आपल्या महाराष्ट्राचं बजेट आज मांडण्यात आलं. देशातल्या लोकसभेचा फटका एवढा मोठा आहे की एक म्हण आहे, चादर लगी फटने, खैरात लगी बटने. चादर फट गई है और इसीलिए खैरात बांटने की कोशिश हो रही है. यांना खात्री झालेली आहे की काही झालं तरी आता आपला पराभव आहे आणि म्हणून हा शेवटचा प्रयत्न सरकारने करून बघितला आहे आणि हाही प्रयत्न फक्त तीन महिन्यासाठी आहे, कारण अडीच तीन महिन्यानंतर आचारसंहिता लागणार आणि म्हणून या अर्थसंकल्पात घोषणा करत असताना पुढचे दोन अडीच महिनेच आपण सरकारमध्ये आहोत, तेवढे पैसे वाटप करायचे आहेत, बाकीचे
जुलैपर्यंत ही सगळी तातडीची मदत आमची युद्ध पातळीवरती त्याच्यासाठी प्रयत्न चालले आहेत. आता याच्यातून कुठला शेतकरी वगळला गेला नको पाहिजे या दृष्टिकोनातून केंद्र सरकारने दोन हजार सोळा मध्ये एनडीव्हीआयचे निकष हे लागू केले पाहिजे. हा निर्णय आपल्यालाही त्याची कल्पना आहे. आणि एनडीव्हीआयचा निकष लागू झाल्यानंतर जी काही परत मागणी आमच्याकडनं कलेक्टरकडे आल्यानंतर आठ दिवसात ती केली जाईल, ज्या विभागाची येईल त्या विभागाला केली जाईल.
ठीक आहे, ठीक आहे.
नॅचरल विचारलाय, त्या मंत्री महोदय एनडीव्हीआय सांगतायत, एनडीव्हीआय एक्सप्लेन करतायत, त्या मंत्री महोदयांना माहित नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयांनी उत्तर देणं हा पहिल्या मंत्री महोदयांचा अवमान आहे.
नाही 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 जयंत पाटील साहेब, ठीक आहे.
आपल्याला इंग्रजीतून सांगायचा, मराठीतून सांगायचा, कन्नडमध्ये सांगायचा, उर्दू.
मंत्री महोदय कशातही सांगा, फक्त एनडीव्हीआयचा फुल फॉर्म सांगा, पुढे जाऊया आपण.
एनडी अध्यक्ष महाराज, एनडी एनडीव्हीआयची आज आपल्याकडं आलेली जी निकष आहेत, एक मिनिट, तुम्हाला फुल फॉर्म अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो, पद्धतशीर सांगतो, इंग्लिशमध्ये सांगतो, तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो. नाही नाही नको ना. अध्यक्ष महाराज, एनडीव्हीआयच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, एक मिनिट, तो सगळ्यात महत्वाचा. तो प्रश्न असा आहे की पाच सहा महिने का लागले? अध्यक्ष महाराज, आपल्या एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट विखे पाटील साहेब, नॉर्मलाइज डिफर्मे डिफर्मेसेट व्हेजिटेशन लेवल इंडेक्स
ठीक आहे,
साहेब, आपल्याला माहितीसाठी सांगतो, तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीबीआयचं पडलंय?
ठीक आहे. आता मला वाटतं
का एनडीबीआयच्या संदर्भामध्ये फक्त समोरच्या मंत्र्याला एनडीआयचा मराठीमधला विषय पडला?
नाही नाही बसून घ्या. मंत्री महोदय, सदनाला उत्तर मिळालेलं आहे, आपण बसून घ्या.
अरे तुम्हाला याचा अर्थ एवढा आहे की शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणं नाही. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे. एनडीआयच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं, मी इंग्लिशमध्ये सांगितलं. आता पाच महिने का फरक पडला या बाबतीत मी आपल्याला सांगतोय.
उत्तर होऊ दे, उत्तर झाल्यावर देतो तुम्हाला.